आज आपण एक पारंपरिक रेसिपी बघतोय, उंबर हंडी किंवा यालाच modakachi aamtiसुद्धा म्हणतात. फक्त खेडेगावांमध्येच नाही तर आजकाल हॉटेलमध्ये सुद्धा खूप ही प्रसिद्ध झालेली आहे. बरेच जण ही खूप आवडीने खातात, मस्त चमचमीत लागते आणि एकदा जर का खाल्ली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवावीशी वाटेल. बनवायला ही खूप सोपी आहे. सगळ्यात पहिले एक वाटीभर बेसन पीठ घेतले आपण, ह्या 2 चमचे गव्हाचं पीठ घालायचे, थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ घालायचे चवीपुरतं. अगदी थोडंसं पाणी टाकून घट्टसर हे पीठ मळून घ्यायचे. आपण मोदकासाठी जे आवरण लागणार आहे ते मळून घेतले. इथे पूर्णपणे तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी चालेल, मी थोडंसं गव्हाचं पीठ घातलं होतं. घट्टसर मळायचे, थोडंसंच पाणी लागतं. मळल्यानंतर हे झाकून ठेवायचे. आता आपण सारण बनवायला घेऊयात. तर अर्धी वाटी आपण किसलेलं खोबरं घेतलंय सुकं, पाव वाटी तीळ घेतलेले आहेत, 1 चमचाभर खसखस घालायची आणि हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजलं ना की ह्याला खमंग चव येते. सगळं छान लो गॅसवरती खमंग असं भाजून घ्यायचं. हे भाजलं ना की तीळ चटचट असे वाजायला लागले की गॅस बंद करायचं आहे. हे ताटामध्ये काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. तर हे हलकंसं छान भाजून झालं आहे बघा. हे ताटामध्ये काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. यात आपल्याला पाव चमचा जिरं, पाव चमचा मीठ घालायचे, पाव चमचा लाल तिखट घालायचे, पाव चमचा धने पावडर, 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही, रवाळ असं वाटायचं आणि पाणी वगैरे काही घालायचं नाही वाटताना, असंच रवाळ हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण modak बनवायला घेऊयात. हे पीठ थोडंसं भिजले, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एकदा थोडं मळून घ्यायचं हे पीठ आणि त्यानंतर आपल्याला modak बनवायला घ्यायचे आहेत. तर हे modak शिजल्यानंतर छान फुगतात, त्यामुळे खूप मोठे मोठे बनवू नका, छोट्या साईजमध्येच बनवायचे आहेत. आपण जे हे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे यामध्ये जवळजवळ हे छोट्या साईजचे 30 modak झाले होते. आता अशी छोटीशी पारी करून घ्यायची हातावरती. हातावरती जमल नसेल तर लाटून जरी घेतलं तरी चालेल, पीठ अजिबात हे चिकटत नाही. थोडंसं तेल लावायचं हाताला आणि असे छोटे छोटे modak बनवून घ्यायचे आहेत. तर मी प्लेन modak बनवले हा. खूप जाड पारी करू नका, जाड जर झाली तर शिजायला वेळ लागतो, त्यामुळे थोडी पातळच करायची. तुम्ही या पिठाची एक मोठी पोळी लाटून एखाद्या छोट्या वाटीने वगैरे जरी छोट्या छोट्या पुऱ्या कट करून नंतर modak भरले तरी चालतील, खूप पटपट भरून होतील. दुसरासुद्धा मी modak बनवला आहे बघा. अशा प्रकारे हे छोटे छोटेच modak बनवायचे, म्हणजे मग शिजायला जास्त वेळ जाणार नाही. तर मी प्लेन modak बनवलेले आहेत, कळीचे सुद्धा modak खूप छान होतात. अशा प्रकारे पारी करून घ्यायचे, त्यानंतर साईडने असे चिमटे काढून घ्यायचे आणि मध्ये सारण भरायचे दाबून. त्यानंतर व्यवस्थित असा हा modak बनवून घ्यायचा आहे. फार वेळ काही लागत नाही, पटपट बनवून होतात. अगदी छान modak झालाय बघा. असे सगळे modak मी या ठिकाणी बनवून घेणार आहे. तर आपले हे modak सगळे बनवून झालेले आहेत आणि 2 चमचे सारणसुद्धा उरलेलं आहे. हे तुम्ही आमटीमध्ये वापरू शकता.
इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, 2 कांदे चिरून भाजून घेतलेले आहे, थोडंसं खोबरं भाजून घेतले आणि 2 चमचे हरभरा डाळ भाजून घेतली आहे. तर याऐवजी तुम्ही फुटाणा डाळ वापरू शकता किंवा मग बेसन पीठ जरी भाजून घेतलं तरी चालतं किंवा जे सारण उरलेलं आहे ते वापरा वाटणामध्ये. आलं लसूण घ्यायचं आहे, 10-12 पाकळ्या लसूण आणि 1 ते 1.5 इंच आलं घ्यायचं आहे. हे सगळं एकत्रित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आमटीसाठी तेल गरम करून घ्यायचं, ह्यात कढीपत्त्याची पानं आणि जिरं घालायचं. त्यानंतर गॅस बारीक करून मसाले घालायचे. मसाले खूप करपू द्यायचे नाही. तेलामध्ये घातल्यानंतर लगेच ह्यात वाटण घालायचे आणि 1-2 मिनटं चांगलं हे तेलामध्ये वाटण परतवून घ्यायचे. आमटी बनवण्यासाठी आपण गरम पाणी वापरणार आहे. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी घातलं की आमटीला उकळी पण लवकर येते आणि कट छान सुटतो. मसाला चांगला परतवून झाल्यानंतर ह्यात पाणी घालायचे. तेलामध्ये मसाला अजिबात करपू द्यायचा नाही. गॅस लो करून कढीपत्ता तळल्यानंतर मसाले घालायचे आणि पटकन वाटण घालायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आमटी खूप घट्ट बनवायची नाही आहे आपल्याला, थोडीशी पातळच बनवायची आहे. थोडं जास्तीचं पाणी ठेवायचं आहे. आमटी उकळल्यानंतर ही थोडी आटली जाते आणि modak शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. ह्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघा खूप घट्ट नाही आहे, ही थोडीशी पातळच ठेवलेली आहे. modak शिजण्यासाठी आपल्याला ह्यातलं पाणी लागणार आहे. आता छान उकळी आलेली आहे बघा. गरम पाणी घातल्यानंतर लगेच उकळी येते. तयार केलेले modak आता ह्यात घालायचे आहेत आपल्याला. गॅस बारीक करायचा आहे. ह्यात सगळे modak घालायचे आहेत. ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅस लो ठेवून झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं छान हे modak शिजवून घ्या. मस्त शिजतात आणि आमटीला पण छान कट सुटतो. झाकण ठेवून जरी शिजवलं तरी चालेल. गॅस लो करायचा आणि झाकण ठेवायचं यावरती. 20 ते 25 मिनिटांमध्ये हे छान शिजले जातात. जर तुम्हाला ऐनवेळी बनवायचे असतील तर modak आधीच बनवून ठेवा किंवा तुम्ही modak हे बनवून वाफवून घेतले तरी चालेल. उकळलेल्या आमटीमध्ये फक्त शिजवलेले modak सोडायचे आहेत, म्हणजे मग पटकन होईल. अगदी छान अशी आमटी झाली बघा. रंग मस्त आलाय आणि छान कट सुटलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे. मस्त दाटसरपणा आला आहे. आमटीला वास खूप छान येतोय आणि चवीला पण खरंच खूप भारी झालेली आहे. एकदा नक्की बनवून पहा ही umbar handi किंवा मग modakachi aamti. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत ही आमटी खूप छान लागते. मस्त दाटसरपणा आला आहे बघा आणि चवीलासुद्धा खरंच खूप छान झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.